श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. आज आहे श्रावणी पहिला सोमवार, श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आहे आणि या सोमवाराची कथा जो कोणी ऐकतो, जो कोणी श्रवण करतो त्याच्यावरती महादेवांची असीम कृपा होते. त्याला कधीही धनधान्य पैसा हा कमी पडत नाही. मनातील सर्व इच्छा या पूर्ण होऊ लागतात फक्त ही कथा ऐकल्यामुळे. श्रावण सोमवार याची वृत्तकथा आज आपण संपूर्ण पाहणार आहोत, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. माहिती आवडली, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर नक्कीच आपलं चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. आज पहिला सोमवार आहे, श्रावण समारंभ होत आहे. आज पाच ऑगस्ट आहे आणि आजपासून श्रावण सोमवारचा वसा घेतला जातो. यंदा पाच श्रावणी सोमवार पडलेले आहेत. तर या श्रावण महिन्याचं नक्की महात्म्य काय आहे, काय कथा आहे आणि कोणती कथा ऐकल्यामुळे आपल्या जीवनाचं सार्थक होतं. आपल्याला हे तर महा माहीत आहे की सर्वजण श्रावणी सोमवार करतात, शिवमूठ वाहतात, पण त्यामागे नक्की शास्त्र काय आहे हे कुणालाही माहीत नसतं आणि तेच आज आपण जाणून घेणार आहोत की श्रावण सोमवारची नक्की कथा काय आहे. चला तर वेळ न घालवता कथेला सुरुवात करूयात. एक आटपाट नगर होतं, तिथं एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या, तीन आवडत्या सुना होत्या आणि एक नावडती होती. आवडत्या सुनांना तो चांगले कपडे आणि चांगल्या वस्तू द्यायचा, तर नावडती जी सून होती तिला त्याच सुनांचं म्हणजे ज्या आवडत्या सुना होत्या त्यांचं उष्ट खरकटं त्याला द्या, त्या नावडतीला द्यायचा. त्याचसोबत नेसायला देखील जाडे भरडेच कपडे द्यायचा, राहायला गुरांचा गोठा देतो आणि नंतर गुराख्यांचं काम देखील नावडतीलाच देतो. पुढं एक श्रावण मास येतो. श्रावण मासामध्ये पहिला सोमवार आला, त्या दिवशी त्या नावडतीची नागकन्या आणि देवकन्येशी भेट होते. त्या कुठे जात आहेत अशी विचारणा, अशी विचारपूस नावडती करते. तेव्हा त्या दोघे उत्तर देतात की आम्ही महादेवांच्या देवळामध्ये शिवामूठ व्हायला जात आहोत. नावडतीने विचारलं ती शिवामूठ वाहिल्यामुळे काय होतं आणि हा श्रावणी सोमवार केल्यामुळे काय होतं? तर त्यावरती देवकन्या आणि नागकन्या उत्तर देतात, भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीस जातात, मुलं बाळं होतात, नावडती व्यक्ती ही आवडती होते, वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळतो, पितरांना सद्गती मिळते, यानंतर नागकन्या आणि देवकन्येने नावडतीला विचारलं, तू कोणाची कोण आहेस ग? त्यावरती नावडती म्हणते, मी राजाची सून आहे, मी देखील तुमच्यासोबत येऊ का? नावडती त्यांच्यासोबत नंतर पूजेसाठी जाते. नागकन्या आणि देवकन्या वसा वसू लागतात. नावडती विचारते, हे तुम्ही काय बोलत आहात? तेव्हा त्या दोघी उत्तर देतात, शिवामूठ वसा वसतो आहोत. या वशाला नेमकं काय करावं असं नावडती विचारते. तेव्हा त्या सांगतात, मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंध फुलं घ्यावं, दोन बेलाची पानं घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि म्हणावे, शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, ननंदा जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उपवास निभणार नसेल तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल वाहावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस आणि पाचव्या सोमवारी सातू अशी शिवामूठ घ्यायची असते. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या आणि देवकन्या नावडतीला देतात. दुसऱ्या सोमवारी नावडतीला स्वतःच्या घराहून आणायला सांगतात. त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली, संपूर्ण दिवस उपवास केला. जावा नंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, तिनं ते गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून गेली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीने घरातून सर्व सामान घेतलं. पुढे नागकन्येबरोबर जाऊन मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या देरा भावा, नंदा जावा, नावडती आहे आवडती कर रे देवा, असे म्हणून तिने तीळ वाहिले. संपूर्ण दिवस उपवास केला, शंकराला बेल वाहिलं आणि नंतर दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्याने विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीने सांगितलं, माझा देव लांब आहे, वाटा कठीण आहेत, काटे कुटे आहेत, साप वाघ आहेत, तेथे माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवाराला पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. तेव्हा घरची माणसं तिच्या मागे जाऊ लागली. नावडती तुझा देव दाखव तिला म्हणू लागली. नावडतीला राजाचा सॉरी नावडतीला रोजचा सराव होता. तिला काही वाटलं नाही, परंतु सर्वांना पुष्कळ त्रास होऊ लागला. काटे कुटे लागले. नावडतीची दया आली सर्वांना. आजपर्यंत रानात ही कशी येत असेल कोण जाणे, असा सर्वांना विचार पडला. नावडतीला चिंता पडली की आता यांना देव कसा दाखवू. देवाला तिने प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्ये देवकन्येसह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडितांचे खांब झाले. सगळ्यांनी देवांचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली, फुलगंध वाहू लागली. नंतर शिवामूठ घेऊन शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा भ्रतार नावडती आहे आवडती कर रे देवा असे म्हणून शिवाला तिने मूठ वाहिली. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढले. दागिने घालायला दिले. खुंटीवर पागोट ठेवून तळे पाहायला गेले. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सर्व बाहेर आले. राजा परत आला. माझं पागोट देवळीच राहिलेलं आहे, मी ते घेऊन येतो असं म्हणून राजा पुन्हा त्या ठिकाणी गेला. तिथे गेल्यानंतर ते देऊळ हे अदृश्य झालेलं होतं. एक लहानशी पिंड होती, एक छोटंसं देऊळ होतं आणि त्या देवळामध्ये नावडतीनं केलेली पूजा देखील होती. जवळ खुंटीवरती पागोट होतं, ते घेऊन राजा बाहेर निघून आला आणि सुनेला विचारले, हे असं कसं झालं? सुनेने सांगितलं, माझा देव हा गरिबाचा आहे, सर्व गरिबांचा तो कैवारी आहे. मी देवाला प्रार्थना केली, त्यामुळे त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत बसून घरी नेलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा सर्वांना होवो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण. सर्व महादेव भक्तांना महादेवाची कृपा प्राप्त व्हावी हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.